या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीचा सामान्य विज्ञान विषयाचा पाठ क्रमांक 4 धाराविद्युत आणि चुंबकत्व या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता 8वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर हा माझा WhatsApp number Sahaj Adhyayan या नावाने सेव्ह करून मला WhatsAppवर इयत्ता 8वी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता 8वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाठवेन. आपल्याला इथे पहिला प्रश्न दिलेला आहे, रिकाम्या जागी खालील शब्दसमूहातील योग्य शब्द लिहा. आपल्याला इथे कंसामध्ये काही शब्द दिलेले आहेत, त्यातील योग्य उत्तर आपल्याला शोधून लिहायचं आहे. पहिलं विधान इथे दिलेलं आहे, धबधब्याचे पाणी वरील पातळीपासून खालील पातळीवर पडते याचे कारण टिंबटिंब. तर याचं कारण काय असतं? तर याचं कारण आहे गुरुत्वाकर्षण. मग आपण हे विधान पुन्हा लिहायचं, धबधब्याचे पाणी वरील पातळीपासून खालील पातळीवर पडते याचं मुख्य कारण गुरुत्वाकर्षण. हे झालं आपलं पहिलं विधान. आता पुढील विधानाकडे जाऊया. दुसऱ्या विधानामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, एखाद्या परिपथात इलेक्ट्रॉन्स टिंबटिंब विभव असलेल्या बिंदूपासून टिंबटिंब विभव असलेल्या बिंदूकडे वाहतात. तर आता इथे आपल्याला दोन रिकाम्या जागा आहेत, तर इथे उत्तर काय येईल बघा. तर इथे उत्तर येणार आहे, एखाद्या परिपथात इलेक्ट्रॉन्स कमी विभव असलेल्या बिंदूपासून अधिक विभव असलेल्या बिंदूकडे वाहतात. इतकं झालं. आता पुढे जाऊया. तिसरं विधान दिलेलं आहे आपल्याला, विद्युत घटाचा धन अग्र व ऋण अग्र यांच्या विद्युत स्थितिक विभवातील फरक म्हणजे त्या घटाचे टिंबटिंब होय. तर ह्याचं उत्तर आहे विभवांतर. म्हणून आपण ते पुन्हा लिहायचं, विद्युत घटाचा धन अग्र व ऋण अग्र यांच्या विद्युत स्थितिक विभवातील फरक म्हणजे त्या घटाचे विभवांतर होय. त्यानंतर चौथं विधान, 1.5 व्होल्ट विभवांतराच्या 3 विद्युत घटांची बॅटरी स्वरूपात जोडणी केली आहे. या बॅटरीचे विभवांतर टिंबटिंब व्होल्ट इतके असेल. आता बघा आपल्याला काय सांगितलंय की 3 विद्युत घट आहेत आणि एकाचं विभवांतर आहे 1.5 आणि याची बॅटरी स्वरूपात जोडणी केली आहे. मग म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, तर या तिघांची बेरीज केली की आपल्याला एकूण विभवांतर मिळेल. तर इथे आपण 1.5 अधिक 1.5 अधिक 1.5 हे केलं तर उत्तर किती येतं, 4.5. म्हणून आपण इथे उत्तर लिहून घ्यायचं, 1.5 व्होल्ट विभवांतराच्या 3 विद्युत घटांची बॅटरी स्वरूपात जोडणी केली आहे. या बॅटरीचे विभवांतर 4.5 व्होल्ट इतके असेल.
त्यानंतर आता पाचवं विधान इथे आपल्याला सांगितलेलं आहे, एखाद्या विद्युतवाहक तारेतून जाणारी विद्युत धारा तारेभोवती टिंबटिंब निर्माण करते. तर याचं उत्तर आहे चुंबकत्व निर्माण करते. म्हणून विधान पुन्हा लिहायचं, एखाद्या विद्युतवाहक तारेतून जाणारी विद्युत धारा तारेतून चुंबकत्व निर्माण करते. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 ला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दुसरा प्रश्न इथे दिलेला आहे, 3 कोरड्या विद्युत घटांची जोडणीच्या तारांनी बॅटरी करायची आहे. तारा कशा जोडाल ते आकृतीसह स्पष्ट करा. आपल्याला इथे आकृती काढून या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. मग आपण अशा पद्धतीने एक आकृती तयार करायची ज्यामध्ये 3 विद्युत घट दाखवायचे आणि तारांनी जोडली केल्यानंतर त्यामध्ये एक स्विच दाखवायचा आणि एक लॅम्प दाखवायचा की ही आपली बॅटरीची आकृती तयार होईल. आणि जिथे आपण विद्युत घट दाखवलेले आहेत तिथे आपण प्लस मायनसचे सिम्बॉल दाखवायचे, म्हणजे ते धन अग्र आणि ऋण अग्र आहेत. ओके, इतकं झालं. मग आपण याचं स्पष्टीकरण देखील लिहायचं. स्पष्टीकरण लिहिताना लिहूयात आपण, एक विद्युत घटाचे धनाग्र दुसऱ्या विद्युत घटाच्या ऋणाग्राला जोडावे, त्यामुळे एक धनाग्र व दुसऱ्या घटाचा ऋणाग्र शिल्लक राहील, म्हणजे हा आणि हा हे शिल्लक राहिले. तर ह्या शिल्लक राहिलेल्या धनाग्र व ऋणाग्रामध्ये इलेक्ट्रिक बल्ब जोडावा. जसं की इथून आपण तारांनी ही जोडणी केली आणि त्यामध्ये बल्ब आणि स्विच जोडलेला आहे. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 3. इथे आपल्याला सांगितलेलं आहे, एका विद्युत परिपथात एक बॅटरी व एक बल्ब जोडले असून बॅटरीत 2 समान विभवांतराचे घट बसवले आहेत. तर बल्ब प्रकाशित होत नसेल तर ते कशामुळे याचा शोध घेण्यासाठी कोणकोणत्या तपासण्या कराल. मग इथे आपण लिहूयात, जोड तारांच्या टोकावरील रोधित आवरण पूर्णपणे काढले आहे का ते पहावे. तारांचा प्रत्येक जोड नीट जोडला आहे का ते पहावे. बॅटरीतील बसवलेले घट धनाग्राला ऋणाग्र जोडले असे आहेत का याची खात्री करावी. बल्बमधील कुंतल, आता इथे कुंतल म्हणजे काय, तर बल्बमध्ये जे फिलेमेंट असतं जे प्रकाशित होतं त्याला कुंतल सांगतात. तर बल्बमधील कुंतल अखंड आहे की तुटलेले आहे ते तपासा.
चला, इतकं झालं. आता पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 4, प्रत्येकी 2 व्होल्ट विभवांतराचे विद्युत घट खालीलप्रमाणे बॅटरीच्या स्वरूपात जोडले आहेत. दोन्ही जोडण्यात बॅटरीचे एकूण विभवांतर किती असेल? तर त्यामध्ये पहिली जोडणी अशी आहे की ज्यामध्ये आपल्याला 3 विद्युत घट जोडलेले दाखवलेले आहेत. मग आपण इथे लिहायचं 3 घटांची एकसर जोडणी एकूण विभवांतर 2 व्होल्ट अधिक 2 व्होल्ट अधिक 2 व्होल्ट. बघा, आपल्याला एका घटाचं विभवांतर 2 व्होल्ट सांगितलेलं आहे आणि इथे 3 घट दाखवलेले आहेत. मग तिघांची आपण बेरीज केली तर 2 अधिक 2 अधिक 2 उत्तर आलं 6 व्होल्ट. ओके, त्यानंतर पुढे आता दुसऱ्या उपप्रश्नामध्ये आपल्याला 4 घट दाखवलेले आहेत. मग इथे लिहायचं आहे 4 घटांची एकसर जोडणी एकूण विभवांतर. मग आता इथे काय करायचं तर हे जे चारही घट आहेत यांची व्होल्टची बेरीज करायची, म्हणून 2 व्होल्ट अधिक 2 व्होल्ट अधिक 2 व्होल्ट अधिक 2 व्होल्ट, उत्तर आलं 8 व्होल्ट. ओके, इतकं झालं. पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 5, कोरड्या विद्युत घटाची रचना, कार्य व उपयुक्तता यांचे थोडक्यात वर्णन आकृतीच्या सहाय्याने करा. मी इथे आकृती अगोदरच तयार करून घेतलेली आहे. आता आपण थोडंसं वर्णन करूयात. अगोदर आपण रचना लिहूयात आणि रचना लिहून झाल्यानंतर कार्य व उपयुक्तता लिहूया. तर इथे सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, रचना लिहायची आहे, म्हणून इथे लिहिलं रचना. त्यामध्ये पहिला पॉईंट लिहायचा, ह्या विद्युत घटाचे बाह्य आवरण जस्ताचे असते, हेच ऋणाग्राचे कार्य करते. मध्यभागी ग्राफाईटचा दांडा असतो, हा दांडा धनाग्राचे काम करतो. ग्राफाईटच्या दांड्याभोवताली एका आवरणामध्ये मॅग्नीज डायऑक्साईड म्हणजेच MnO2 ची पेस्ट भरलेली असते. त्याच्या भोवताली बाह्य आवरणाला लागून झिंक क्लोराईड, याला आपण कंसात लिहूया ZnCl2 व अमोनियम क्लोराईड NH4Clचा लगदा भरलेला असतो. तर अशा पद्धतीने आपण इथे कोरड्या विद्युत घटाची रचना लिहून घेतली. आता आपण पुढे याचं काय करायचं आहे तर कार्य लिहायचं आहे आणि उपयुक्तता लिहून घ्यायची आहे. तर पुढे लिहूयात आपण. आता आपण याचं कार्य लिहून घेऊयात. तर त्यामध्ये आपण पहिला मुद्दा लिहायचा, ZnCl2 व NH4Cl हे पदार्थ विद्युत अपघटनी म्हणून कार्य करतात. त्यांच्या अपघटनामुळे धन व ऋण प्रभारित आयन तयार करतात. या आयनांमुळे विद्युत वहन होऊन कार्बन धन प्रभारित तर जस्त ऋण प्रभारित होते. या दोन्हीमध्ये विभवांतर निर्माण होऊन कार्बनकडून जस्ताकडे जोडलेल्या तारेतून विद्युत प्रवाह वाहतो. तर इथे आपण कार्य लिहून घेतलं. आता त्याची उपयुक्तता लिहून घेऊयात. तर तिथे पहिला मुद्दा लिहायचा, वापरायला सोयीचे, उभे तिरपे कसेही ठेवता येतात, त्यामध्ये फरक पडत नाही.
द्रव पदार्थ नसल्यामुळे स्थानांतरणास सोयीचे असते. तर ही झाली त्याची उपयुक्तता. चला, इतकं झालं. आता पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, विद्युत घंटेची रचना व कार्य आकृतीच्या सहाय्याने वर्णन करा. इथे आकृती मी अगोदरच तयार करून घेतलेली आहे. आता आपण रचना समजून घेऊयात. मग इथे पहिला मुद्दा लिहायचा, तांब्याची तार एका लोखंडी तुकड्यावर गुंडाळलेली असते. हे कुंतल विद्युत चुंबक म्हणून कार्य करते. विद्युत चुंबकावर गुंडाळलेल्या तारेची टोके संपर्क स्क्रू व घंटेवर आपटणारा टोल म्हणजेच हातोडी यांना जोडलेली असतात. बाह्य परिपथात एक विद्युत स्रोत व कळ जोडलेली असते. तर ही झाली रचना. आता आपण याचं कार्य समजून घेऊयात. पहिला मुद्दा लिहायचा, कळ दाबतात. आता इथे कळ म्हणजे काय, तर जे परिपथ आहे, परिपथ म्हणजे जे सर्किट आहे त्यामध्ये जो स्विच आहे त्याला आपण इथे कळ सांगायचं. ओके, तर कळ दाबताच विद्युत परिपथ पूर्ण होऊन चुंबकत्व निर्माण होते व त्यामुळे टोल घंटेकडे ओढला जातो. टोल घंटेवर आपटतो व नाद निर्माण होतो. टोल चुंबकाकडे ओढला गेल्यामुळे संपर्क स्क्रूचा संपर्क तुटतो, विद्युत परिपथ खंडित होते, त्यामुळे चुंबकत्व नाहीसे होऊन टोल पूर्वस्थितीत जातो. टोल पूर्वस्थितीत आल्यामुळे संपर्क स्क्रूशी पुन्हा संपर्क होऊन विद्युत परिपथ पूर्ण होतो. त्यामुळे तीच ती प्रक्रिया पुन्हा पुन्हा घडून घंटा वाजू लागते. तर अशा पद्धतीचं हे विद्युत घंटेचं कार्य आहे. तर बघा, या प्रश्नासोबतच आपला या पाठावरील जो स्वाध्याय आहे तो इथे कंप्लीट झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता 8वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता 8वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.